कुणाल,
हा, बोल काय?
काय नाही, काय नाही, काय नाही झालं.
काय ते काय काय बोल.
ते स्टॉप करायचं त्या व्हिडिओ हात नसता पडला तुला.
नाही तुझी मम्मी मॅडम.
हा, मेथीची भाजी बनवली ना. हॅलो, हाय
बाबो बाबो मोर आया.
कुणाल. ए, ते बंद कर ना लाईट.
बस हा का?
हा हा,
हा
जेवण बनवते. काय नाही, भांडी घासत आहे, भांडी घासते भांडी. ए, चा चालू वर, अंधार पडलंय.
मग तेच म्हटलं ना.
बस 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 बस, जाऊ दे. अरे राहू दे ना, नको चालू, नको चालू करू, नको, कोणतंच नको चालू, कोणतंच चालू नको करू.
म्हणजे तू हालाय म्हणते का? करू.
नाही.
मग नाही बोलणार.
हा, आताशी पोहोचलो औरंगाबादला. हो का, बर बर. मी आता सकाळी फिरून आले.
आता मी फिरून आले, म्हणजे सगळे फिरून आले. त्याच्यानंतर कोरफड वगैरे लावली, आंघोळ केली. आता थोडी बसली. आज तर पूजा बी नाही केली देवाची. भांडी धुते भांडी. आज ना खूप असे पाय दुखू राहिले, मग उभंच राहावंच नाही वाटत आहे. येऊ का लाईव्हला? अक्षय चिखले ओळख आहे का? हॅलो बोला ना, ओळखते मी, बोला. चेहरा किती सुंदर दिसतोय आता. हो का? आता एका जणाने सांगितलं मला की ताई कोरफड लावत जाय म्हणे. मग म्हटलं आहे आपल्या घरची, तर मग कुठं लोकांच्या घरी जायला आणायचं, आपल्या आणायला जायचंय. मग परवा लावली होती, काल लावली. आता रोज थोडं थोडं फिरायला जाते त्या ताईसोबत. आज फर्स्ट टाइम गेली ना तर थोडासा पाय हे झाले, दुखून राहिले, पाय थोडे दुखून राहिले. होईल आता सवय. आणि चप्पल घालून गेली होती ना, तर चप्पल धरायची, चालायचं, त्याच्यापेक्षा बूट आणायला यायचे आता, शूज. जाऊ एखाद्या वेळेस. मग म्हटलं आता उभं राहून नाही होणार, मग किचनवर बसले भांडी धुवायला. अक्षय बोल ना. हॅलो बोला. चॅनल नवीन चॅनलला पण हे करा सबस्क्राईब. कम्युनिटीमध्ये हे टाकलेली कमेंट, आपलं लिंक. बोला, जेवण झालं का तुमचं? आता तिथं एकदम चालली ना मी तिथं, म्हणजे तीन राऊंड मारले फक्त आम्ही फर्स्ट टाइम. आज मी फर्स्ट टाइम मारले. आणि आता भरपूर दिवस झाले घरातच आहे ना मी, आणि कधी गेली नाही मी बाहेर. आणि आता गेली तर फर्स्ट टाइम, मग थोडं होतच ना रिलॅ पेन, म्हणजे उभं राहून भांडे नाही घासू शकत मग मी किचनवर असं. मग आता बसली मी. झाली तर उद्या होणारच आहे म्हातारी, काही असंच नाही राहणार मित्र. सगळेच म्हातारे व्हायला आलेले. सवय नसल्यावर असंच होत राहतं. गुंतला जीव बावरा. ते पाय दुखणं वेगळं राहतं, हे पाय दुखणं वेगळं राहतं. त्या प्रत्येका एक कारण राहतं. बिना कारणाचं कोणत्याच गोष्टी नाहीये.
मग प्रत्येकाला कारण राहतं ना, बिना कारणाचं काय सांगा बरं, काय बिना कारणाचं? तो दु, दु, म्हणजे त्रास असला तरच मग त्रास असला म्हणतो, बळच नाही म्हणत की माझं हे दुखतं ते दुखतं. जीव बावरा. Bad boy Amol जीवन लाईव्ह. ए पिलू कर रे भाऊ, चालू लाईट लाईट चालू कर ना माय. ऐक, कानामधले फुल बारीक घातले का?
लाईट चालू करू घे.
मोठे घातले मोठे.
बस.
हा कुर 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 अंग दुखताय ना रे?
परसों
मग बसू नको ना, तू उडी मार ना. का भांडे घासतो? भांडे घासतो? हा हा चालला बाबा वाकडा वाकडा तिकडं. हा झुके का नाही चाला. हो ना, खूपच भारी झालं ना. असे बनवायचे आता मला सोन्याचे. ज्यावेळेस मी बनवन ना त्यावेळेस मस्त व्हिडिओ टाकेल. ते कसे बनवते, कशा पद्धतीचे, कसे दिसतंय. होईल एका दिवशी स्वप्न पूर्ण. जीव बावरा. अरे बापरे, व्हिडिओ चालू केला इकडे. मी छत्तीस नखरे वाले मला लागायची मगनी. हरे राम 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 राम. गुंतला तुझ्यात ग जीव बावरा. आज रील्स काढावं लागेल आज. भरपूर दिवस झाले रील्स बंद आहे.
जीव भावरा. कार्टून कार्टून आता अभ्यास करतोय, काही टीव्ही बघतोय. ला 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 ला. नका हो, ना नाका नको लक्ष देऊ. नाका कोण नाका? हरे कृष्णा हरे राम. राजू टेलर, भाषा नीट वापर. कुठून आहात आपण? Ashwin Rathod, Pune. Hello Raju tailor, hi. कुठे गायब आहे, आलेच नाही? कोणत्या परदेशात आहे? आ कोणत्या देशात निवास घेतला तुम्ही? आलेच नाही तुम्ही. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, श्रीनाथ नारायण वासुदेवा. हरे राम. राजू टेलर, बाहेर आलो भाग्यश्री कामानिमित्त थोडं. हो का? बाहेर कुठे? म्हटलं आलाच नाही लाईव्हला. नवीन I D follow करा आपली नवीन I D. Raju, तुला माहिती ना आपली I D Naveen? Hello. दोन तीन शूट करून आणले, ते करावं लागन. पुण्यावरून आहे मी, पुण्यावरून. कोई रोक सके तो कोकिले मैं नाचती छन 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 छन, पालकी में हल्के सवार चले रे, अपने साजन के द्वार चले रे. डिंग डांग डिंग डांग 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 डिंग डांग डिंग डांग. पालकी में हलके सवार चले रे. केव्हाची बसली होती मी, पाय दुखत होते, पण भांड्यांचं पाणी काढलं, मग म्हटलं चला भांडे धुती, पण असं पेन व्हायला लागलं मला, पाय दुखल्यासारखं, परत बसून घेतलं मी. मग म्हटलं नको, किती बसलं तरी हे काही दुखणं थांबायचं नाही, ते आजचं नाही राहणार तर कंटिन्यूस राहील असं. मग उठली बळच, भांडे घासायला लागली. मैं तो अपने साजन के द्वार चली रे. बोला, बंद करू का लाईव्ह? बंद करू? जाऊ द्या, बाय बाय.